आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
विचारांची लढाई कल्याण लोकसभा मतदारसंघ व भिवंडी लोकसभा मतदारसंघ जिंकणार म्हणजे जिंकणारच. दोन्ही मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिलेदार, कल्याण लोकसभा व भिवंडी लोकसभेचे तीन शिलेदार, ज्यांच्या नेतृत्वात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाघाने काम केले. अल्ताफ शेख, गुरुनाथ खोत, रुपेश म्हात्रे, बाळदास यांनी ज्येष्ठ शिवसैनिक अध्यक्ष विश्वनाथ खताते, आप्पा चव्हाण, राजन चांदोरकर सह बाळासाहेब ठाकरे यांचे खास बॉडीगार्ड नायडू यांची फक्त झलक दाखवली आणि दबावतंत्र संपवले. आता बघा, हे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वादळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे गडरक्षक. दिवा शहर संघटक श्री रोहिदास बामा मुंडे, दिवा महिला शहर संघटिका सौ ज्योती पाटील, बेडेकर नगर विभाग प्रमुख संजय सखाराम जाधव, आगासन विभाग प्रमुख शनिदास पाटील, BR नगर विभाग प्रमुख राज रसाळ, उपविभाग संदीप राऊत, योगेश निकम, सतीश मांढरेकर, शाखा प्रमुख शशिकांत कदम, मूर्ती मुंडे, अनिकेत सावंत, प्रशांत आंबोणकर, उपशाखा प्रमुख सुभाष चव्हाण, सचिन केसरकर, सचिन चव्हाण, सुधीर निकम, प्रशांत गुडेकर, गट प्रमुख विजय मलाप, पांडुरंग आवरकर, नंदकिशोर दळवी, मधुकर शिंदे, अनंत केरळकर, शिवसैनिक महादेव राऊत, युवा सेना राजेश गोपणे, शुभम धावडे, शहर प्रमुख सचिनदादा पाटील, तृप्ती सचिन पाटील, उपशहर प्रमुख तेजसदादा पोरजी, मयुरी तेजस पोरजी, विभाग संघटिका हे पण होते प्रचार करण्यासाठी. युवा सेना अधिकारी अभिषेक ठाकूर, युवा सेना सचिव उमेश राठोड, शाखा प्रमुख सचिन पालकर, शाखा प्रमुख संतोष कदम, शाखा प्रमुख निलेश चाळगे, शाखा प्रमुख प्रतीक म्हात्रे, शाखा प्रमुख ओकेश भगत प्रचार केला. उपशाखा प्रमुख संतोष कदम, शाखा प्रमुख विजय चांदोरकर, शाखा प्रमुख विजय कोटकर, शाखा प्रमुख शशिकांत कुंभारणी, विभाग प्रमुख
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मात स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मात स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह.
मशालच निवडा.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मात स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म, जाणून घे हेच मर्म, जीवन कर त्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मात स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न, एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मात स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.